हा.
हा TV कोणाचा आहे?
ते लबल्ली औंध सिव्हिल.
तो रुग्णांच्या रुग्णांच्या नातेवाईकांना पाहण्यासाठी?
ICC नाही, आपले जे PPT असतात त्याच्यासाठी लावला होता.
मग आता ते कुठे लावणार आपण?
आता एक बाहेर लावायचं चाललंय.
कधी लावणार काय?
आता
बोर्ड नाही आहेत बाहेर.
कुठंच बोर्ड नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. लोकांना कळत नाही कुठं जायचं कुठं.
सर, तुम्ही खरं खरं मांडा.
आम्ही तुमच्यासाठी आलो, तुमचा पार्ट नाही.
हे हॉस्पिटल आहे. हा काय कोंडवाडा नाही आहे.
तुम्ही एकतर पूर्ण सेफ्टिंग झाल्यानंतरच इथे यायला पाहिजे होतं.
हां सर, इथे नारायणगाव, आशाताई बोलते.
हा मॅडम, नमस्कार.
नारायणगाव हॉस्पिटल जे नवीन होत असताना शिफ्ट करायचं आहे, कुठल्याही फॅसिलिटी, कुठलीही व्यवस्था न करता आज 10 ते 15 दिवस झाले आहेत, लोक परेशान आहेत. तुम्हाला माहिती आहे की इथे एका वेळेला ॲक्सिडेंट झाला तर किती किती लोक आपण गमावतो आहे. रस्त्यावरचं गाव आहे आणि आता इथे आल्यानंतर तुम्हाला शूटिंग पण पाठवतो आम्ही, बातमीच पाठवतो, पण 2 दिवसात तुम्ही आणि डायरेक्टर पवार दोघांनी इथे व्हिजिट करायचे. 2 तारखेला तुम्ही इथे आलं पाहिजे, कारण या लोकांची आणि आता इथून सुद्धा स्टाफ अजिबात हलवायचा नाही इथला, कारण इथे डिलिव्हरी करत नव्हते, जबरदस्ती आम्ही डिलिव्हरी करायला लावली, म्हणतात सीझर होणार नाही. सर, असं करून नाही ताण तुम्ही देणार तर RH जुन्नरला इतका ताण आहे आणि तिथे पहिलंच कामाची.
स्टाफ नाही हलवलं ताई, ताई, स्टाफ नाही हलवत आम्ही.
अहो, इथे सांगतायत की इथला स्टाफ तुमचाच माणसं, तुमचेच डॉक्टर सांगतायत का आम्ही तिकडे जुन्नरला हलवणार आहोत.
नाही ताई, नाही नाही.
आणि ऐका ना, पत्रे सुद्धा 4 दिवसाच्या ओरड केल्यानंतर, बातमी झाल्यानंतर त्या ठेकेदाराने इथे पत्रे लावलेत. आता वास्तविक साईट कव्हर करतो, त्यांची शिफ्टिंग म्हणजे त्यांना सगळ्या सुविधा सगळं उपलब्ध करून दिलं पाहिजे, कारण हे आरोग्याचा प्रश्न आहे. असं काहीही न फॉलो करता थेट कामाला सुरुवात केली आहे. तुम्हाला शूटिंग पाठवू, त्याच्यामध्ये पाण्याची टाकी कुठे खाली ठेवली ना ती पण दाखवतो, घाण इतकी आहे ते पण दाखवतो. धुळीने स्वतः डॉक्टर लोक सुद्धा परेशान होतील, तर ते बिचारे काय करू शकतात?
नाही, बरोबर. मी
मला नाही, मला तुम्ही पहिलं एक काम करा, माझ्या मोबाईलवर शिफ्टिंगची ऑर्डर कोणी काढली, सही कोणाची खाली येते सांगा, मग मी हे का वरती मंत्र्यापर्यंत गाजवणार.
ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो.
ती कोणी काढली ऑर्डर ती पाहिजे का? आता मी PWD वाल्यांना पण बोलवलं, हा त्याच्यावर ढकलतो. साधा बोर्ड सुद्धा तुमच्या ठेकेदाराने लावू नये की इथे काम सुरू आहे. काय चाललंय?
मी बघतो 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 ताई. येस.
बघून घ्या आणि मला ती ऑर्डर पाठवा पहिली.
हो हो.
कोणी काढली ती खालची सही पाहिजे मला,
Yes yes.
नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
Yes yes.
आता इथे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत ते कुठे बसतात? वरती बसतात. जर ते एखाद्या रुग्णाला त्यांना भेटायला जायचं असेल, वयस्कर रुग्णाला, त्यांना जायचं कसं? पायरीने चढत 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 वर जायचं.
वर वर
त्यांनी खाली बसलं पाहिजे ना इथं कुठेतरी.
त्याच्यात तुम्ही मला यादी करा, माझ्या मोबाईलवर पाठवा. मी आता PWDचे अधिकारी बोलवते. मी तिथे आहे PWDच्या रेस्ट हाऊसला.
हा,
कारण हे परिपूर्ण झाल्याशिवाय कोणी हालचाल करायची नाही. इथली एकही फॅसिलिटी नाही असं पेशंटला म्हणायचं नाही. बाकी तुमचं तुम्ही बघा.
आम्ही समजू शकतो का नवीन सिटी बांधताना हा त्रास होणार तुमच्या ह्याच्यात नाही.
आणि तुमचा दोष आहे असं मी म्हणणार नाही, पण तुम्ही ऍक्सेप्ट का करता? तुम्हाला सुविधा द्यायची आहे ना, तुम्हाला पेशंट तपासला पाहिजे
आणि तुम्ही तुम्ही ट्रेनी आहे ना? हे ट्रेनी आहे.
ना.
ट्रेनिंग. आता तुम्हाला माहिती आहे का इथं हा जो स्पॉट आहे
ट्रेनिंग परमनंट आहात ना?
नाही, बॉन्डेड आहे मॅडम.
बॉन्डेड आहे.
बॉन्डिंग ते त्याला यायला आले ते ट्रेनिंग त्या.
अरे देवा,
आता तुम्हाला माहिती आहे का हा जो कोपरा आहे वाणी साहेब, तुम्हाला माहिती आहे का इथं हे जर आता तुम्ही काम करून नाही घेतलं पार्किंगचं, इथं पावसाळ्यात काय होतं माहिती आहे का?
तर या हॉस्पिटलला सलाईन लावायची गरज आहे.
काय होतं?
पावसाळ्यात सगळं पाणी येतं वरचं खाली.
पाणी साचतं ना, मग त्यावेळेस कुठं जाणार लोक, कसे येणार लोक?
तो ध्वजारोहण करायचा, तो ध्वज कुठे कोपऱ्यात नेऊन ठेवला, एवढा तुम्ही सन्मान करता?
ते 2 वर्ष इमारत पूर्ण होत नाही दवाखान्याची.
2 वर्षाचा काळ तुम्हाला काढायचा आहे, पूर्ण सेफ्टी करून घ्यायचं आणि सगळ्या तुम्ही काढून ठेवा तुम्हाला काय काय पाहिजे ते.
नाही नाही, परवा दोघांना सकाळी ते बोलवणार, औंध सिव्हिलला आणि डायरेक्टरला पण.
आणि वयस्कर पेशंट वरती जाणार नाहीत, जरी ऑफिसात त्यांनी खाली त्यांचं त्यांनी खाली बसलं पाहिजे.
आणि आपण जाऊन बघा ना, कळेल ना काय काय बघ, कळेल, समजेल ना आपल्याला काय.
ते PWD आपल्याला परवा कार्यक्रमच करायचा आहे. ठीक आहे, तुमचा नाही हा, पण तुम्ही जबरदस्ती स्वतःवर अन्याय करून घेताय ते पण बरोबर नाही.
आता क्वार्टर पेशंट कुठे ऍडमिट
तुम्हाला मिळालं तर देणार ना, विहिरीत असेल तर पोऱ्यात येईल. मग औषधं वेळेवर सगळी औषधं येत आहेत का? डॉक्टर कॉल केल्यानंतर सीझरचा येतो का? काही बंद करायचं नाही, तुम्ही डायरेक्ट मला सांगा.
ती आपली बाहेरची रूम आहे, तिथं आपण काय करतो?
कोणतं?
ते पत्रे साईडने लावलं बघ, पॅकेल कोपऱ्यावरची खोली.
एक वॉर्ड ठेवला आहे आणि एक सिस्टर रूम आहे.
हां, तिथे आपण काय करतो? पेशंटला सलाईन लावतो, इंजेक्शन देतो ते बाहेरच्या रूममध्ये.
पलीकडच्या बिल्डिंगमध्ये.
हो, चला बघायला काय परिस्थिती
हां,
अच्छा, तुम्ही पहिले बोर्ड आणा, छोटे छोटे बोर्ड, ते बोर्ड लावा सगळे व्यवस्थित.
तिथे.
चालेल.
इथं काय कोण लोकांना विचारायला लागतं, OPD कुठे, इथं कुठे जातात, प्रयोगशाळा कुठे.
नाही नाही, त्यांनी कशाला, ठेकेदार लावेल, तुम्ही फक्त यादी बनवा, तुम्हाला कोणते कोणते बोर्ड आणि कुठे कुठे आहे तो करेल.
नाही नाही, यांचे बोर्ड तयार केले पाहिजे.
आणि काम कशाला घ्यायचं? Okay, all the best.
कॉन्ट्रॅक्टरने केलं सगळं काम चालू. ते त्याला साफ करून देता नाही आलं का सगळं?
मॅडम, ओ मॅडम, पिलो कवर नाही. अहो, ह्याच्यापेक्षा आमच्या PSA येऊन बघा कसं इथे माणूस बरा नाही होणार, तो आणखी आजारी पडेल. साधं हे डस्टबिन वगैरे हे सामान सुद्धा त्यांनी साफ करून आतमध्ये आणलं नाही.
हे कुठं ठेवलं? वेगळ्या ठिकाणी ठेवलं पाहिजे ना तुम्ही.
नाही नाही, असं पेशंट ठेवणार
हे आता तुमचा
इथं पेशंट ॲडमिट असतात.
आणि त्याचा फोटो काढा पाहिजे. कोणी ठेवायची स्वच्छता ते तरी कळेल.
आणि तिकडं बाहेर पण पेशंट ठेवणार का?
हो.
त्याला काय हे आहे का?
आवलं
जाळी काचाळी घ्यायची.
नाही, पण तो पेशंट हालचाली कशा करणार ते बघा.
हो, इथलं कोण आहे इन्चार्ज?
काय कसे काय थोडीशी पडझोड करून करायला पाहिजे होतं त्यांनी.
बोलवा ना, कोण आहे आता इथं? कोण आहे?
काय केलं होतं, हे हे ना, ही भिंत काढूनच टाकायला पाहिजे, कारण
ती टावरे मॅडम कोणाशी नीट बोलत पण नाही. काय हे असे पिलो?
अहो, इकडे तिकडे बेडशीट पण नाही बघा तुम्ही.
ते फाटलेलं बघा ना खाली तुमच्या
तर तुम्ही धडधाकट असून इथून जाऊ शकत नाही.
हो, पाहिलं.
हा नानासारखे हे कसे जातील आतमध्ये घुसतील?
अहो ताई, तुम्ही इकडेच बघा, हे बघा इकडे काय परिस्थिती.
डबे न्यायचं सामान जास्त आहे, हे थोडंसं कमी केलं पाहिजे ना त्यांनी.
हे काय आहे? अवघडच आहे.
अहो, हे कसं आहे, जुन्या हे ताई
तिकडे पण बेड केलंय, म्हणजे वॉर्डच केलेलं आहे, पेशंट जसे येतील तसे ॲडमिट करायला.
ताई, हे जुन्या क्वार्टर्स होत्या ना, त्याचं हे केलं ठीक आहे, थोडं असणार ना ते, पण ते काही गरज नव्हती ठेवायची, तोडून टाकायला पाहिजे होतं.
नाही नाही ना ना, असायचं काही कारण नाही. इथं तुम्ही हे केलंय ना, पर्याय व्यवस्था की स्वच्छता प्लॅनिंग,
नाही नाही, थोडंसं असं नाही,
सगळं करायला पाहिजे होतं.
तोडून काय गोष्टी करायला पाहिजे होत्या ना नवीन.
आणि हे सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी आहे.
नवीन बसवल्यामुळे ते चांगलं आहे.
हाईट किती आहे?
हा,
इथून तर सगळं दिसतं.
इथून सगळं दिसतं, तिकडून
हो, लेडीज लेडीज कशी काय?
साप पण येऊ शकतात.
हे अरे, ते कोण आहे मेडिकल ऑफिसर?
तेच मेडिकल ऑफिसर मगाशी होता आपल्या.
आता हे बघा, हे असे सगळं ताई.
हे बघा, म्हणजे यांनी आपलं वीज शिफ्ट व्हायचं. हे बघा, ब्लँकेट टाकून दिले ते लोकांनी, आता पांघरायचे, हात लावायच्यात नाही.
एक मिनिट, एक मिनिट. कशाला? हे काय आहे?
वर ते लावले, कडी लावलेली.
एक मिनिट.
ते मेडिकल ऑफिसर कोण बोलवा ना.
तुम्ही पण माणसं आहात हो.
MLC करतात ते, दिलाय निरोप येतात.
त्याच मेडिकल.
हो, त्याच.
इतकं वेळ थांबलं.
आता त्यांना गाडीत घालून तिकडे
हे काय ब्लँकेट पांघरायचं का?
हा, ते काय झालं, आता एक डिलिव्हरी पेशंट होती ना.
आणि आहे का याला?
काय माहिती, म्हणजे बघा ना, धुतलेलं सुद्धा नाहीये.
ते एकदा क्लिनिंग करून घ्यायची सगळी गरज आहे याच्यातून. आणि एक कॉट कमी ठेवा ना, व्यवस्थित आहे.
चलो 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 चलो.
हो, एकही पेशंट नाही आणि कॉट कमी.
पेशंट नाही, यांनी फक्त ते बंदच सांगितले ना, जुन्नरला जावा, मंचरला जावा.
ताई, या रुग्णालयाची किती कॉटची कॅपॅसिटी, किती बेडची कॅपॅसिटी?
तिथं किती होते ना, 25-30 कॉट होते ना.
आता सध्या 10.
सध्या 10. आणि मंजुरी किती?
वाय साहेब, ओ वाय साहेब,
हां.
पहिले 30 बेडेड.
बसायला खुर्च्या बघा कशी, खुर्च्यांची अवस्था. काही खुर्च्यांची अवस्था बघा कशी आहे. कसं कसं
पाठवून देऊ त्यांना आता आमचा सिव्हिल सर्जन आणि डायरेक्टर.
गोळ्या.
हो.